बोला. <laughs> बोलू. नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आज सकाळ झाली होती, बाहेरची ऑर्डर आलेली 300 चपात्यांची. आणि आमचं कसं लेट चालू होतं दुकान, तर मी आणि माझे मिस्टर दोघे चालू सकाळी. आणि आता पहिलं नियोजन केलं, पहिलं 2 पॅकेट म्हणजे 10 किलोचे असे मळून घेतले. 10 किलो लागत नाही 300 चपात्यांना. आणि त्याच्यानंतर पीठ मळून थोडा वेळ ठेवलं. त्याच्यानंतर मग गोळे करून घेतले. तेल लावून पहिलं मळून घेतलं, गोळे करून घेतले आणि बस एका प्लेटमध्ये 15-15 अशा चपात्या लाटून घेतल्या. आणि आता 3-3 तव्यावर अशा शेकून घेते. चारी पण ह्याच्यावर करू शकते, पण कसं करपली वगैरे तर परत फुकट जाणार, त्याच्यासाठी भारी पडते एकटीला. पण ऑर्डर आली की ते ऑर्डर आपण घालू शकत नाही ना, नेक्स्ट टाइम भेटायला पाहिजे, बरोबर ना?
येस.
आणि माझा कॅमेरामॅन आहे मिस्टर अंकुश निकम. तर दाखवा इकडे ना कशा बघा करते. हे असे 50-50चे पॅकेट आता मी तयार करून ठेवणार. आणि अशी गडबड होते. सकाळी मी नाश्ता करून आली, मसूरची भाजी. गाड्या बाजूला रोड आहे ना, तर सकाळी मी नाश्ता करून आली घरामध्ये, मसूरची भाजी. रात्री वड्या बनवलेल्या, आळू वड्या आणि कोथिंबीर वडी. तर रात्रीच्या वड्या भरपूरच बनवलेल्या, कारण माझ्या मोठ्या मुलाला आवडतात ना. तर त्या वड्या फ्राय करून दिल्या, मसूरची भाजी, मसूर बटाटा. आणि त्याच्यानंतर सगळं देवपूजा वगैरे सगळं करून आता आले दुकानात. आता आले म्हणजे ऑलमोस्ट सगळं झालं आहे, अर्ध अर्ध बाकी आहे काम. त्याच्यानंतर मग घरी जाणार वापस, मग
बाई माणसं येतील.
मग 10 वाजता परत मग मी रिटर्न येणार. तर असं आहे. आणि आता अजून नवीन आम्ही नवीनच गुड न्यूज देणार आहे तुम्हाला, कारण आम्ही नवीनच अजून दुसरा व्यवसाय चालू करणार आहे. त्याच्याच पाठी लागला आता थोडे दिवस झाले. पण व्यवस्थित सगळी ती तयारी, पूर्वतयारी करायची आहे, त्याच्यासाठी अजून काय बोलले नाही. तर असे आता हे असे बघा गोळे करून घेते, लाटून घेते. एक मिनिट हा, चालूच ठेवा, मी दाखवते. हे बघा, हे असे गोळे करून घेतले. हे बघा, असे गोळे करून घेतले, म्हणजे 50-50चे असे गोळे करून घेते. मग 10-10, 15-15 असे लाटून घेते, ताटामध्ये ठेवते. आणि हे आमचे चहाचे कप आहेत, कुल्हड चहा.
कुल्लड.
अशा गोल चपात्या. साईज म्हणजे साईजवर असतात ना चपात्या आमच्या, कारण एक मीडियम साईज असते, एक मोठी साईज असते, असं आहे. तर चला, आजचा हा छोटा व्हिडिओ बनवला आहे, कसा वाटला सांगा तुम्हाला. माझ्या दुकानातील पहिला व्हिडिओ हा माझ्या एकटीचा, कारण मी एकटीच बनवते. कारण कसं आहे, आपला धंदा आहे तर आपल्याला करायलाच पाहिजे. तसं पण मी पहिलं एकटी घरातून 700, 800, 800, 900पर्यंत एकटी बनवायची चपात्या. घरात घर वगैरे सगळं सांभाळून, घर पण आपलं एकदम चकाचक असायचं नाही हो. तर आता कसं थोडं बिझीच रुटीन आहे चालू. तर चला.